राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, यूट्यूब या क्षेत्रामध्ये येऊन मला जवळजवळ अडीच ते तीन वर्ष झालं ती आणि ह्या काळामध्ये ना मित्रांनो, या अडीच तीन वर्षाच्या काळामध्ये बरंचसं चांगलं काही वाईट असा अनुभव आलं आणि त्याच्यामध्ये चांगली माणसं भेटली, वाईटही माणसं भेटली आणि ह्या सगळा मी आपल्या माणसांपर्यंत एकदम मनमोकळ्यापणानं सगळा अनुभव मी शेअर करण्याचा प्रयत्न करतो आहे. कारण मित्रांनो, ही गरज आहे. ह्यापासून आपल्या अनेक मित्रांनी काहीतरी एक नवी प्रेरणा मिळ मिळेल आणि मिळावी हा उद्देश आहे. कारण मी आपल्यातले आणि आपल्यापर्यंत सगळीच एकदम माहिती सत्य सांगण्याचा मी प्रयत्न करतो आहे. बऱ्याच जणांना अडचणी येतात. मग ज्याप्रमाणे मित्रांनो अनेक साधू संतांनी त्यांचा अनुभव सांगितला, अनेक विचार मांडला, तेच विचार घेऊन काही काही आपली माणसं नेहमी म्हणजे दुःखी असली तर ते विचार ऐकून पुढे जातात ती. आता आम्ही काही कोणी साधू संत नाही मित्रांनो, फक्त यूट्यूब या क्षेत्रातला मला थोडासा अनुभव आला आहे. मग अनेक जे मित्र आहेत ती जे यूट्यूबमध्ये आता नवीन आहे ती काही म्हणजे थोडं जुनं झालं, एक वर्षाच्या काळातलं, सहा महिन्याच्या काळातलं, मग त्याच्या त्यांच्या मार्गातही जसं मला अनुभव आलं, जशी मला माणसं भेटली, त्यांच्याही वाटात असंच काही अडचणी असतील मित्रांनो. मग त्यालासुद्धा आपला अनुभव सांगितलं, त्यालासुद्धा एक नवी प्रेरणा मिळते का नाही ह्या आपल्याच बाबतीत होत नाही, तर ह्या जे आजपर्यंत पुढं गेलात त्यांच्यासुद्धा बाबतीत ह्या पुढं झालं आहे. मित्रांनो, चांगली गोष्ट करायची असेल ना तर नेहमीच वाटामध्ये अडचणी ह्या येत राहतात. आणि जितका जितका तुम्ही प्रगतीच्या मार्गावर जाणार ना, जितकी जशी जशी तुमची प्रगती होणार आहे ना मित्रांनो, तसं तसं तुम्हाला दुश्मनसुद्धा तयार होतं. ती तुमची यशाकडे वाटचाल चालू होत असताना ह्या लक्षणं आहे ती. एकतर वाटामध्ये तुम्हाला तुमच्या कामामध्ये अडचणी येणे, तुम्हाला दुश्मन तयार होणे, सगळ्या गोष्टी समाजापासून त्रास होणे, ह्या गोष्टी अनेक म्हणजे आमच्या मागच्या थोडं थोडं विचारवंतांनी, थोडं साधू संतांनी अनेकांनी ह्या अनुभवला मित्रांनो. तसाच प्रत्येकाच्या क्षेत्रामध्ये ह्या जो तो क्षेत्र राहतोय त्याच्यामध्ये ज्या अडचणी राहतात ह्या त्याच माणसाला माहिती जो त्या क्षेत्रामध्ये काम करतोय मित्रांनो. म्हणून या सगळा आपल्या मित्रांसाठी एकदम मनमोकळ्यापणानं म्हणजे शेअर करायचा प्रयत्न करतोय.
मित्रांनो, कसं आहे, आजकाल कोणी कोणाला खरं सांगत नाही, पण मी आता नेहमी आपल्याला सांगितलं, मी आपल्यापर्यंत नेहमी सत्य माहिती सांगणार आहे. आणि आजच्या विषयात आपण वळणार आहेत. आजचा आपला मेन विषय आहे का यूट्यूब तुमचं सगळं जीवन बदलू शकते, पण ते कसं हे आता आपण पाहणार आहेत मित्रांनो सविस्तर. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर कधी आपण शेवटपर्यंत पाहिला तर ह्या गोष्टी खऱ्या का खोट्या नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे कळवा. तर चला मित्रांनो, आता आपण जाणार आहेत का यूट्यूब तुमचं जीवन कसं बदलू शकतं ते. तर मित्रांनो, आता यूट्यूब तुमचं जीवन बदलू शकते म्हणजे कसं? यूट्यूब हे क्षेत्र असं आहे ना मित्रांनो, प्रत्येकाला माहिती आहे आणि काय मित्रांनी नसेल माहिती का यूट्यूबमध्ये तुम्ही काही गोष्टी कमवू शकतात, पैसा कमवू शकतात यूट्यूबमध्ये, पण त्यासाठी थोडीशी मेहनत आहे. आता बऱ्याच काही मित्रांनी माहीत नाही का यूट्यूबमध्ये पैसा आहे किंवा नाही. तर मित्रांनो, यूट्यूबमध्ये तुम्ही तुमचे व्हिडिओ टाकून तुमचे व्हिडिओ यूट्यूबमध्ये म्हणजे व्हिडिओ कोणत्याही म्हणजे तुम तुमच्याजवळ जी कला असेल ती गायनाची असेल कोणत्याही स्वरूपाची, तर तुमचा चॅनल यूट्यूबमध्ये तुम्हाला जर पैसा कमायचा असेल त्यासाठी तुम्हाला म्हणजे आपला जो चॅनल आहे तो मॉनिटाईज करणं महत्त्वाचं आहे मित्रांनो. आणि तो मॉनिटाईज कसा करायचा आणि मॉनिटाईज कसा होईल याकडं आता आपण थोडासा वळणार आहे ती. तर चॅनल मॉनिटाईज होणे म्हणजे काय, कसा, हे आपण सविस्तर आता पाहू मित्रांनो. आता ज्यांचा काही यूट्यूब चॅनल नाही आहे तर त्याला नाही माहीत मॉनिटाईज म्हणजे काय, पण ज्या मित्रांचं आमचं जे यूट्यूब चॅनल आहेत चॅनल मॉनिटाईज होणे म्हणजे त्याला चांगलंच माहीत राहत आहे. तर जो मॉनिटाईज म्हणजे एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार घंटे वॉच टाईम हा क्रायटेरिया एक वर्षामध्ये तो पुरा करावा लागतो आहे. मग बरंचसं काही मित्र आमचं म्हणतात का हा क्रायटेरिया जर पूर्ण झाला तर चॅनल आपोआप मॉनिटाईज होतो आहे का? तर नाही मित्रांनो, त्यासाठी अप्लाय करावं लागते यूट्यूबकडं. आणि ज्या टायमाला तुम्ही अप्लाय करतात ना, ते एक सात आठ दिवसाच्या काळात, पाच सात दिवसाच्या काळात तुमचा चॅनल मग तो मॉनिटाईज केला जातो. यूट्यूबकडून तुम्हाला मेल येतो आहे का आता तुम्ही यूट्यूबचे पार्टनर बनले, मग तुम्ही तुमच्या व्हिडिओला ॲड लावू शकतात, म्हणजे जाहिरात मॉनिटायझेशन ओपन करून. मग तिथून पुढं तुमचा चॅनल मग तिथं तुमची कमाई चालू होते. यूट्यूब जाहिरातीचा तुम्हाला पैसे देतोय. त्यासाठी यूज येणं महत्त्वाचं आहे. यूज हे महत्त्वाचं आहे मित्रांनो. म्हणजे बऱ्याच मित्रांचा काही असं म्हणणं राहत आहे, पुन्हा म्हणजे बरेच मित्र आम्हाला समस्या विचारतात की मग मॉनिटाईज झाल्यानंतर किती पेमेंट भेटतो आहे. तर मित्रांनो, यूट्यूब तुम्हाला मॉनिटाईज व्हायचा पेमेंट नाही देत. तुमच्या ज्या व्हिडिओला ॲड लागते ना, म्हणजे जाहिरात, त्या जाहिरातीचा तुम्हाला पैसे भेटतात, पण त्यासाठी तुम्हाला व्ह्यूज जास्त आलं पाहिजे, तुमची जाहिरात ही जास्त लोकांनी पहिले केली पाहिजे.
पुन्हा मग ते ॲड म्हणजे जाहिरात अशी आहे का तुमचा जर कधी सात मिनटाच्या आतला व्हिडिओ असला तर तुमच्या व्हिडिओला एकच ॲड लागेल, एकच जाहिरात, त्याची अर्निंग कमी राहते. आणि सात मिनटाच्या पुढे म्हणजे आठ मिनटाच्या पुढे जेवढा तुमचा व्हिडिओ जास्त ना मिनटाचा तेवढं ॲड लागतील आणि तेवढी तुमच्या त्या व्हिडिओची तुम्हाला कमाई होते मित्रांनो. आता चॅनल हा झाला चॅनल मॉनिटाईज व्हायचा विषय. पण मित्रांनो चॅनल मॉनिटाईज व्हायला सुरुवातीला ज्या टायमाला आपण व्हिडिओ बनतोय ना, ज्या टायमाला आपल्याला वाटतं आपला चॅनल मॉनिटाईज व्हावा, तर सुरुवातीचा काळ हा कठीण राहतोय. पहिलं शंभर सबस्क्रायबर व्हायला भरपूर मेहनत लागते, नंतर त्यानंतर पाचशे सबस्क्रायबर होतात. पहिलं शंभर होते नाही लवकर, नंतर पाचशे लवकर होते नाही ते, आणि त्यानंतर हजार व्हायला थोडा टाईम लागत आहे आणि हजार झाले मग भरपूर वाढतात नंतर. आणि वॉच टाईम हा सबस्क्रायबरपेक्षा कठीण क्रायटेरिया आहे, वॉच टाईम लवकर होत नाही. त्यासाठी तुम्हाला तुमच्या व्हिडिओला व्ह्यूज जास्त येणं गरजेचं आहे आणि तुमचा व्हिडिओ जास्त काळ पाहिला गेला पाहिजे, तर तुमचा हळूहळू वॉच टाईम वाढत राहतो आहे. तर मित्रांनो तर आता ह्या झाला चॅनल मॉनिटाईज संबंधीचा थोडासा मी मार्गदर्शन केला आपल्याला. आता यूट्यूब तुमचं जीवन बदलू शकतो आहे आपण बोललो होतो तर पहिल्या वाक्यामध्ये, तर जीवन म्हणजे असे मित्रांनो, तुमचा जर चॅनल जर ग्रोथ झाला चांगला तर यूट्यूबमध्ये तुम्ही चांगली कमाई करू शकतात. आणि तुम्हाला चॅनल कमीत कमी ग्रोथ व्हायसाठी आहे ना कदाचित दोन ते अडीच वर्षाचा काळ कालखंड लागतो आहे. काही काही मित्रांचा चॅनल एक महिन्यातच ग्रोथ होतो आहे, काही काही पाच सहा महिने लागत, काही वर्ष लागत आहे. पण आमचा चॅनल दोन वर्षानंतर ग्रोथ झाला, तोही हळूहळू, एवढा काही फास्ट नाही. मग असा मग त्यासाठी भरपूर मग तोपर्यंत मेहनत करावं लागते. आता यूट्यूब तुमचं जीवन बदलू शकते ह्या विषयावर पुन्हा एकदा बोलताना असं वाटत आहे का ज्या टायमाला तुम्हाला जर यूट्यूबमध्ये येऊन तुमचं जीवन बदलायचं असेल ना मित्रांनो, तर यूट्यूबच्या काही ज्या म्हणजे नियम आहेत, अभ्यास आहे, त्याचा अभ्यास केला पाहिजे. मग तुम्हाला यूट्यूब जर चॅनल चालू करायचं असेल तर महत्त्वाच्या काही दोन तीन गोष्टी मी आपल्याला सांगतो. यूट्यूब चॅनल चालू करायचं असेल तुम्हाला मोठा मोबाईल असणं तर गरजेचं आहे मित्रांनो. त्यानंतर थंबनेल बनवणं म्हणजे पोस्टर, तो तुम्हाला बनवता आला पाहिजे, त्याचा अभ्यास करा, पोस्टर बनवायचा. त्यानंतर पुन्हा तिसरी गोष्ट अशी आहे का तुम्हाला एडिटिंग करता आली पाहिजे, म्हणजे तुमचा जो व्हिडिओ तुम्ही बनवला एडिटिंग, काही कट करणे, काही आणा म्हणजे जे योग्य ते घेणे, अयोग्य ते कट करणे, यासाठी मग व्हेन ॲप्स, काइन मास्टर असे ॲप्स येते, अनेक ॲप्स आहेत मित्रांनो. ज्या ॲप्समध्ये आपल्याला जमल त्या ॲप्समधून आपण एडिटिंग करू शकतात. पहिला म्हणजे पहिला तुमच्याजवळ मोबाईल असणं गरजेचं आहे. दुसरा तुम्हाला थंबनेल बनवता आला पाहिजे आकर्षक एकदम.
तिसरा, तुम्हाला एडिटिंग आली पाहिजे. त्यानंतर पुन्हा चौथा जो महत्त्वाचा मुद्दा आहे का तुमच्याजवळ बोलण्याचा स्किल असावा. ब्लॉगचा चॅनल चालू करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला बोलणं गरजेचं आहे. रेसिपीचा असेल तर तुम्हाला बोलता आलं पाहिजे. बोलण्याचा स्किल ह्या लय महत्त्वाचं आहे मित्रांनो. किंवा गीतांचा असेल तर तुम्हाला गाणे समोर, आणि तसाही सोशल मीडिया पुढं येणं म्हणजे सोपं नाही मित्रांनो. भरपूर म्हणजे असा जरी आपण बोलतोय तरी ह्या बोलताना माणूस किती गुंतत आहे ह्या आमच्या यूट्यूबर मित्रांना माहिती आहे. सोपं नाही मित्रांनो, कारण आपण सोशल मीडिया पुढं बोलतो आहे. सोशल मीडिया आपले व्हिडिओ व्हायरल होतात, अनेक लोकं पाहतात. आपल्याकडून काही जर गोष्टी चुकल्या तर मग आपली वाईट कमेंट येऊ शकतात. तर मित्रांनो तो एक मुद्दा झाला आपला, तुमचा बोलण्याचा स्केल चांगला असावा. आणि पुन्हा पाचवा मुद्दा असे का जो आपला व्हिडिओ पाहणारा प्रेक्षक वर्ग आहे त्याच्याशी इनामदारीनं वागा, एकदम प्रेमानं इनामदारीनं वागा मित्रांनो. इनामदारीनं राहा, इनामदारीनं वागा. आपल्या कमेंटली येणाऱ्या कमेंटली व्यवस्थित उत्तर द्या, प्रत्येक कमेंटला उत्तर द्या, तरच आपण एक सक्सेसफुल यूट्यूबर होऊ शकतात मित्रांनो. असा ह्या यूट्यूबमधला म्हणजे खेळ आहे मित्रांनो. आणि ह्या कोणी सांगणार नाही मित्रांनो, मी आपल्या मराठी माणसाला एक तळमळीनं सांगतो आहे. अनेक आमच्या बंधू भगिनींचा यूट्यूबर यूट्यूब चॅनल आहे ते आज काही काही पुढे गेलेत निघून, काही भरपूर पाठीमागे आहेत, पण पाठीमागच्या लोकांनी सपोर्ट करा, पुढे येऊ द्या. प्रत्येकाची प्रगती ही झाली पाहिजे. कोणी कोणाका पैसे नाही मागत मित्रांनो, फक्त एक लाईक मागत आहे आणि आपले व्हिडिओ पाहा असं म्हणतात. मग आपल्याला लाईक करायला, कमेंट करायला आणि व्हिडिओ पाहायला फक्त वेळ द्यावा लागतो आहे, पैसे नाही खर्च करावा लागते. तर प्रत्येकासाठी म्हणजे जसा वेळ भेटतो आणि त्यातूनही का काही आमच्या मित्रांनी म्हणजे वेळ नाही राहत व्हिडिओ पाहणं ब पाहायला, कारण कसा प्रत्येक ह्या कामात आता स्पर्धेचा युग, प्रत्येक आपल्या आपल्या कामात आपल्या प्रपंचाच्या कामात बिझी राहत आहे. मग त्यामुळं मग आपण जास्त फोर्स कोणाला करत नाही, जशी वेळ भेटेल तसं पहा मित्रांनो, मोकळ्या वेळेत पहा. त्यानंतर आपण एवढं जर केलं ना मित्रांनो तर आपण नक्कीच एक सक्सेसफुल सक्सेसफुल यूट्यूबर होऊ शकतात. हल्ली भरपूर स्पर्धा त्या यूट्यूबमध्ये, या पाठीमागं जे चॅनल होतं ते ग्रोथ होऊन गेलं. दहा वर्षाच्या काळातलं, पाच वर्षाच्या काळातलं, लॉकडाऊनच्या काळातलं, आता पुढं पुढं भरपूर स्पर्धा वाढल्यात, यूट्यूबमध्ये भरपूर चॅनल तयार झालेत. त्याच्यामुळं इथून पुढं तुमचा माल क्वालिटी बाज असेल, तुमचा व्हिडिओ क्वालिटी बाज असतील तरच चालतील. उगाच कसाही व्हिडिओ टाकायचं, लोकं करतात म्हणून आपण करायचं असं करू नका. आणि शिका, मी सांगितल्याप्रमाणे थंबनेल शिका, बोलायचा स्केल वाढवा, एडिटिंग करायला शिका, आपल्या प्रेक्षक वर्गाला व्यवस्थित जे वातावरण आहे ते दाखवा, लोकांना समजेल असं बोला, तर तुम्ही यूट्यूबर होऊ शकतात. उगाच टाकायचं म्हणून टाकायचं असं व्हिडिओ टाकू नका, तुमचा चॅनल कधीच ग्रोथ होऊ शकत नाही मित्रांनो, कसं व्हिडिओ टाकले हो. आणि जर आपण आपल्या प्रेक्षक वर्गांच्या आपल्या मित्र परिवाराशी जर प्रमे प्रामाणिकपणाने नाही राहिलो ना तरी तुम्ही यात सक्सेस नाही होऊ शकते. कारण हा समाज आहे, आपला समाज आहे, या समाजामुळेच आपण कुठंतरी पुढे जातोय. ह्या समाजाचे उपकार कधी विसरू नका. त्यानंतर जर या समाजामुळं आपण जर पुढे जात असेल तर ह्या समाजातच राहा. आपलं पाय हे नेहमी जमिनीवर ठेवा, कधी आकाशात उंच भरारी घ्यायचा प्रयत्न करू नका. आपण प्रपंचामध्ये ज्याप्रमाणे मिरची भाकर खाऊन गरिबीतून जीवन काढून पुढे जातोय, मग त्या मिरची भाकरीला विसरू नका. त्या मिरची भाकरीची किंमत करा, कारण ज्यावेळेस आपण उपाशी होतो त्यावेळेस आपलं जीवन जगत होतो तर त्या मिरची भाकरीमुळं. जुने लोक म्हणतात तुटकी वाहन आणि शिळी भाकर कधी कामी येते. मित्रांनो, तुम्ही ज्या टायमाला उपाशी राहाल ना त्या टायमाला शिळी भाकर तुमची भूक भागू शकते. असं राहते मित्रांनो. परिस्थितीला कधी विसरू नका. जे दिवस मागं होतं त्या दिवसाला विसरू नका, कारण त्या दिवसांमुळेच आपण पुढे ते दिवस त्यांनीच आपल्याला पुढं आणलं आहे, ते दिवस होतं म्हणून आपण. आणि ज्या टायमाला तुम्ही एक सक्सेस व्हाल ना मित्रांनो गरिबीतून पुढं, तर पुढचा आनंद तुम्हाला नक्कीच चांगला भेटणार आहे. मागच्या जीवनाचा आनंद तुम्हाला पुढं भेटणार आहे. आणि कधी कधी म्हणतात ना, टाकीचं गाव सोसले असून देवपणा हा येत नाही, हे सत्य आहे मित्रांनो, ते आम्ही सोचलं. म्हणून मी तळमळीला नेहमीच आपल्या पुढं जे सत्य त्याच सांगण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, अनेक काही मित्र आहेत, परिस्थिती सुधारली तर आपल्या गरीब मित्राला विसरून जातं ती, असं आमच्या जीवनात घडला मित्रांनो. एक संघा खेळेल मित्र, पण ज्या टायमाला ते पुढं गेलं त्या टायमाला म्हणजे मागचं विसरून जातात आणि पुढचं पण मित्रांनो असं करू नका. ह्या यूट्यूबमध्ये जरी आपण सक्सेस झालो ना तरी आपल्या माणसाला विसरू नका. आणि आपले जे नवीन यूट्यूबर मित्र आहेत, जे आपल्याबरोबर होतं, जे पाठीमागं राहिलं, त्यांची पण आठवण काढा. एक हात मदतीचा देऊन त्यांनी पण वर घ्या. अनेक आमचं मराठी काही यूट्यूबर मित्र आहे ती ज्याला आम्ही आजपर्यंत सपोर्ट केला, आहेत मित्रांनो, आहे काही दाखले असे आहेत, नक्कीच आहेत का भरपूर सहकार्य केला. म्हणजे अशी एक दोन उदाहरणं, मी काही कोणचं नाव नाही घेणार. त्यांनी चॅनल मॉनिटाईज करेपर्यंत आम्ही मदत केली, तोपर्यंत ते आम्हाला म्हणजे व्यवस्थित प्रेमाला फोन करून विचारायचे कसं चालेल काय चालेल. पण ज्या टायमाला त्यांचं काम झालं ना, त्यांचं ज्या टायमाला पूर्ण काम झालं, व्यवस्थित झालं, तर ते फोन नाही करते. असे म्हणजे काही लोक फक्त मतलबापुरताच जवळ येते ती. अशी मतलबी लोकांसुद्धा ओळखा मित्रांनो. मतलबी लोकांनी, कारण ही दुनिया आहे, यात अनेक प्रकारची माणसं आहेत. ती माणूस बाहेरून कसा बोलतोय हे ओळखण्यापेक्षा तो आत कसं आहे हे ओळखा मित्रांनो. कधी कधी एखादा गरिबाची झोपडी राहते, ती बाहेरून जरी कुरूप दिसत असेल तरी तिच्या दरवाजाच्या आतमध्ये नक्कीच माणुसकी दडेल आहे मित्रांनो. आणि एखादा मोठा बंगले आहे, तो दिसून बाहेरून भरपूर चांगले आहे, पण त्या आतमध्ये काय आहे या सांगता येत नाही. असं मित्रांनो, एक भावना म्हणून मी आपल्या सा समोर काही गोष्टी शेअर करतोय मित्रांनो. फक्त आजचा आपला विषय आहे का यूट्यूब तुमचं जीवन बदलू शकते. मित्रांनो, तुम्ही यूट्यूबमध्ये या सगळ्या गोष्टी जर शिकल्या, तुमचा चॅनल जर चांगला मॉनिटाईज झाला, तुम्हाला जर चांगले व्ह्यूज आले तर नक्कीच मित्रांनो यूट्यूबमध्ये भरपूर काय आहे, तुम्ही कमवू शकता यूट्यूबमधून. आणि यूट्यूबमध्ये नक्कीच पैसा आहे मित्रांनो, यूट्यूबमध्ये कमाईसुद्धा भरपूर आहे. आमच्या अनुभवावरून सांगितलं आहे, आम्ही एवढं नाही, आम्ही एवढं तर नाही कमी आहे आम्ही मित्रांनो, पण कारण आपला व्हिडिओ एवढं काही खास चालते नाही, म्हणजे एक मीडियम साईजचे चालतात, पण नक्कीच त्यांचं करोडोंना यूज आहेत, लाखोंना यूज आहेत, आज ते सक्सेस आहेत यूट्यूबमध्ये. कधी काळी यूट्यूबचा जी कमाई आहे ती कधी नोकरीवाल्यासुद्धा ऐकत नाही, पण यूट्यूब हा लाईफ टाईम नाही मित्रांनो. कधी कधी तो कधीही बंद होऊ शकतो आहे. आपला चॅनल कधी नोकरीचा कसं आहे ती लाईफ टाईम आहे मित्रांनो. पण यामध्ये मेहनत आहे, ही मेहनत तुम्ही नक्कीच घ्या आणि यूट्यूबमध्ये सक्सेस व्हा मित्रांनो. काही अडचणी आल्या तर आम्ही बसलोच आपल्या माणसासाठी, पण ज्या माणसासाठी आम्ही बसणार आहेत किंवा तर त्या माणसाने सुद्धा म्हणजे काही गोष्टी समजून घ्यायच्या. कधी कधी कोणाचा फोन उचलला नाही जाणार काही अडचणीनिमित्त, किंवा काही गोष्टी फोनवर बोलता येत नाही, तर प्रत्यक्ष भेटावं लागतात, तेव्हा समजावून सांगता येतात प्रॅक्टिकली काही गोष्टी.
असो क तर मित्रांनो, या सगळ्या गोष्टी शिका, यूट्यूबमध्ये सक्सेस व्हा, नेहमीच मेहनत करा. तुम्ही जे व्हिडिओ रोज टाकतात, दिवसाआड टाका, रोज टाका, महिन्यांना दोन महिन्यांना असं व्हिडिओ कधीच टाकू नका, तुम्ही सक्सेस होणार नाही. आता काही मित्रांना वेळ नाही व्हिडिओ बनवायला, पण यामध्ये वेळ महत्त्वाचे. यूट्यूबला ह्या गोष्टीची काही देणं घेणं नाही का तुम्हाला वेळ आहे का नाही. आणि मित्रांनो यूट्यूबमधली यूट्यूबमध्ये भ्रष्टाचार चालत नाही. तुमची झालेली कमाई महिन्याच्या महिन्याला महिन्याच्या बावीस एकवीस तारखेला तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार, यात काही शंका नाही. फक्त काही चुकी झाली तर होत नाही. तर अशा पद्धतीने मित्रांनो या पाठीमागचं यूट्यूबर आहे दहा वर्षाच्या काळातलं लाखो सबस्क्रायबर ज्यांनी मिळालं सक्सेस होऊन त्यांनी आज मोठमोठं बंगलं बांधलं, केवढ्या यूट्यूबच्या जीव फोर व्हीलर गाड्या घेतल्या, कारण त्यांनी पण मेहनत घेतली मित्रांनो. याचा अर्थ त्यांच्या आपण म्हणजे तो विचार असाही करायचा का त्यांनी कसं कमावलं, त्यांनी किती मेहनत घेतली, त्यांचे विचार घेऊन आपण पुढं चालायचे मित्रांनो. एखाद्यानं कमाई केली म्हणून त्याच्यावर नाही जाळायचा, त्यांना कशी कमाई केली, मेहनत करून केली का, कशी मेहनत घेतली, तो विचार करा मित्रांनो. तो त्यांचं नशीब आहे. युट्यूब एक लक आहे मित्रांनो, जर लागला ना तर तुमचं जीवन कुठच्या कुठेही तुम्हाला नेऊन टाकेल, एक भिकाऱ्याचा राजा करून टाकेल. आणि जर बरबाद झालं ना मित्रांनो तर राजाचा भिकारी बनायला टाईम नाही लागत. पण मेहनत हे कधीच वाया जाणार नाही मित्रांनो. नक्कीच मेहनत करा, व्हिडिओ चांगले क्वालिटीचे बनवा, कारण आता कॉम्पिटिशनचा काळ, भरपूर स्पर्धा आहेत, त्या स्पर्धेमध्ये टिकायचं असेल ना तर व्हिडिओ चांगला बनवा मित्रांनो, क्वालिटी बाज बनवा आणि नक्कीच तुम्ही पुढं जाणार, हे आमच्या अनुभवावरून सांगतो आहे. आणि जर तुम्हाला काही अडचणी आल्या पुढं जाता जाता तर आम्ही बसलो आहे, आम्हाला विचारा, तुमच्या मदतीला, आपल्या मराठी माणसाच्या मदतीला नक्कीच धाव मित्रांनो. ते एक छोटासा व्हिडिओ मी बनवला आपल्यासाठी. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, एक लाईक करीत चला. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.